साहेब, व्हिडिओ क्लिप पाहिल्यानंतर माझ्याशी चॅटिंग करा आणि माझ्यासोबत कुठल्याही प्रकारची हुशारी करू नका, एवढं लक्षात घ्या. व्हिडिओ क्लिप माझ्याकडे आहे, तुम्ही थोडीफार हुशारी केली तर त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतील. धन्यवाद. माझ्यासोबत चॅटिंग करा. सध्या चारच टाकलेत, माझ्याकडे पूर्ण एक वर्षाचे आहेत, तीन पेनड्राईव्ह भरलेत. बघितल्यानंतर मेसेज करा, कॉल करू नये. धन्यवाद. सध्या सोशल मीडियावरती हे लीक झालेले आणि सर्वत्र धुमाकूळ घालणारे व्हॉट्सअपचे चॅट, महाराष्ट्रामधील एक बडा राजकीय नेता आणि ब्लॅकमेलरमधील ही चॅटिंग, अल्पवयीन मुलींसोबत सेक्स करतानाचे हे स्टिंग ऑपरेशन हे समोर आल्यानंतर ह्या ब्लॅकमेलरने तडजोड करण्यासाठी ह्या पुढाऱ्याशी संपर्क साधला. या दोघांमध्ये काय संभाषण झालंय, कशा प्रकारे संभाषण झालंय हे देखील अधिक स्वरूपामध्ये आपण जाणून घेऊयात. नेत्याने मेसेज बघितल्यानंतर रिप्लाय दिला, आपण कोण आणि आपल्याकडे हे कसे आले? त्याच्यानंतर त्याने सतत सात वेळा कॉल केले आणि त्याच्यानंतर प्लीज कॉल मी असा मेसेज केला. ब्लॅकमेलर, साहेब किती कॉल करणार, थोडं थांबा साहेब, आपल्याजवळ माझी पूर्ण कुंडली आहे, मग माझं कसं मन लागणार, प्लीज कॉल मी, माझी पूर्ण राजकीय जीवन उद्ध्वस्त होईल. आणि आपण कोण आहात आणि इथे तर कॅमेरा वगैरे काही नाही, मग हे कसे आपल्याकडे? कारण मी आता त्या मुलींनासुद्धा कॉल केला आणि त्यांच्याकडे विचारपूससुद्धा केली. ब्लॅकमेलर, ओके, तुम्ही त्या मुलींनासुद्धा कॉल केला? नेता, हो. ब्लॅकमेलर, हो, तिथे कॅमेरा नाही, मग हे व्हिडिओ क्लिप खोटे आहेत का? नाही ना, हे तर खरे आहे, म्हणून घाबरत आहे. एक पंधरा मिनटं थांबा, मी आपल्यासोबत कॉन्टॅक्ट करतो. ओके, पण थोडं लवकर कॉन्टॅक्ट करा. आणि तुम्ही हे कोणत्या दुसऱ्या व्यक्तीला दाखवले नाही आहेत ना? कोणा दुसऱ्या व्यक्तीकडे देखील नाही आहेत ना व्हिडिओ? प्लीज जे असेल ते सांगा. ब्लॅकमेलर, थोडं थांबा हो साहेब, मी करतोय आपल्यासोबत कॉन्टॅक्ट आणि मी अजून कोणाला नाही दाखवलेत आणि व्हिडिओ फक्त माझ्याकडे आहेत, तुम्ही टेन्शन घेऊ नका. नेता ओकेचा रिप्लाय आणि त्यानंतर पुन्हा एकदा कॉल. साहेब तुम्ही पंधरा मिनटं सांगितलं होतं, आता अर्धा तास झाला, प्लीज कॉल घ्या. ब्लॅकमेलर, किती कॉल करतात साहेब तुम्ही? माझ्यासोबत माझे मित्र होते. बोला. साहेब कॉल करू नका, मेसेज करा. नेता, एक मिनिट बोला प्लीज. ब्लॅकमेलर, मी कॉलवरती नाही बोलू शकणार, तुम्ही मेसेज करा, मी चॅटिंगवरती सर्व काही बोलतो.
नंतर आपण भेटूयात असं नेत्याने त्याच्याकडे विनंती केली. अहो साहेब, पुढे काय करायचंय ते सांगा की. तुम्ही मला व्हिडिओ पाठवले, मी थोडं लेट सीन केले, बट पाहिल्यानंतर तेव्हापासून फक्त तुमच्या कॉलचा वेट करतोय असा नेत्याने रिप्लाय दिला. त्याच्यानंतर पुन्हा कॉल झाला. प्लीज कॉल घ्या, दोन मिनिट बोला हो. साहेब, मी आपल्यासोबत चॅटिंग करत आहे, तुम्ही बोला. काय बोलू आणि कसं बोलू? तुम्ही कोण आणि तुमच्याकडे हे व्हिडिओ क्लिप कसे? बघा, तुम्ही कोण आणि मला माहिती नाही, पण मी हात जोडून रिक्वेस्ट करतो, मला क्लिअर सांगा जे काही असेल ते. तुमच्याकडे हे व्हिडिओ क्लिप्स कसे आणि अजून कोणाकडे आहेत? त्याच्यानंतर ब्लॅकमेलरने रिप्लाय केला, साहेब मी तुम्हाला आधी पण सांगितलंय की फक्त माझ्याकडे आहेत. ओके, तुम्ही कोणाला दाखवलेत का? नाही हो साहेब, भरोसा ठेवा असं ब्लॅकमेलरने रिप्लाय दिला. तिथे कॅमेरा नव्हता, मग हे शूट कोणी केलं? साहेब, हे कोणी केलं, काय केले, चर्चा थांबवा, पुढे काय करायचंय तर सांगा. हो, पण मला तर माहिती पाहिजे हे कोणी केलंय आणि कशासाठी केलंय, की तुम्ही स्वतः केलंय? साहेब, मूळ मुद्द्यावरती बोला. कसला मूळ मुद्दा? ठीक आहे, मला एक सांगा, हे व्हिडिओ क्लिप खोटे आहे का? मी कुठे काय म्हटलं असं नेत्याने रिप्लाय दिलाय. याचाच अर्थ हे व्हिडिओ क्लिप त्या नेत्याचे आहेत हे स्पष्ट होतंय. त्याच्यानंतर ब्लॅकमेलरने रिप्लाय केला, नाही, तुम्ही विचारपूस खूप करत आहात. अहो, माझं पूर्ण आयुष्य पणाला लागलंय आणि मी विचारपूस नाही करणार का? मी कोणाला तोंड पण नाही दाखवू शकणार. त्याच्यानंतर ब्लॅकमेलर रिप्लाय देतो, साहेब हे व्हायरल झाल्यानंतरचा विषय आहे ना, आणि वस्तू माझ्याकडे आहे, कोण व्हायरल करणार? मग तुम्ही हे कशासाठी व्हिडिओ काढलेत? मी एस पी साहेबांना सांगून तुमच्यावरती गुन्हा दाखल करायला सांगतो असं नेत्याने त्याला धमकी दिली. हो, तुम्ही मोठे पुढारी आहेत आणि तुमचे प्रत्येक पक्षाच्या नेत्यांसोबत चांगले संबंध पण आहेत. तुम्ही काहीही करू शकता, करा, तुम्ही माझ्यावरती गुन्हा दाखल करा असं ब्लॅकमेलरने स्पष्ट उत्तर दिलं. त्याच्यानंतर हडबडलेल्या नेत्यांनी रिप्लाय द्यायला सुरुवात केली. करा काय करा, तुम्ही क्लिअर मा माझ्याशी बोला आणि तुमचं नाव पहिलं. माझी व्हिडिओ क्लिप काढली तरीसुद्धा मी तुम्हाला साहेब साहेब करत आहे आणि तुम्ही मला काहीच सांगत नाही आहात. त्याच्यानंतर पुन्हा नेत्याने कॉल करायला सुरुवात केली. प्लीज कॉल मीचा मेसेज देखील झाला आणि त्यावरती पुन्हा ब्लॅकमेलरने रिप्लाय दिला, साहेब कॉल आणि मेसेज करू नका, तुम्ही पोलीस स्टेशनला माझ्या नावाची कंप्लेंट करा. मी तुम्हाला साहेब यासाठी म्हणत होतो की तुमचा सन्मान तुम्हाला देत होतो म्हणून. हे असले काम केल्यानंतर तुम्हाला साहेब म्हणायची पण लाज वाटत आहे. त्याच्यानंतर पुन्हा नेत्याने कॉल केले.
पुन्हा ब्लॅकमेलरने तेच सांगितलं, जा तुम्ही पोलीस स्टेशनला जा, तिथेच भेटूया. त्याच्यानंतर प्लीज कॉल घ्या असं हात जोडून नेत्याने विनंती केली. तुम्ही पोलीस स्टेशनला जा आणि तिथे सांगा मी तीन तीन मुलींवर सोबत एक वर्ष झाले संबंध ठेवलेत आणि माझं नाव तुम्हाला माहीत नाही तेवढं सांगा. या व्यक्तीने सात ते आठ महिने झाले सर्व व्हिडिओ शूट केले आहेत. त्याच्यानंतर नेत्याने पुन्हा एकदा कॉल घ्या म्हणून विनंती केली आणि तीन कॉल केले. साहेब कॉल करू नका, मी सांगितलंय तुम्हाला, आता आपण पोलीस स्टेशनला भेटूया, आता जे होईल ते होईल आणि मी असल्या धमकीला भीक पण घालत नाही, ओके. त्याच्यानंतर नेता थोडा शांत झाला, घाबरला आणि म्हणाला, बघा तुम्ही मला क्लिअर सांगत नाही म्हणून मी तुम्हाला एस पी साहेबांचं नाव सांगितलं, मी कशाला स्वतःची बदनामी करीन. त्याच्यानंतर पुन्हा कॉल केले, प्लीज कॉल घ्यायची विनंती केली आणि मला व्यवस्थित सांगा अशी देखील विनंती केली. त्याच्यानंतर ब्लॅकमेलरने रिप्लाय केला, तुमची आणि माझी दुश्मनी जर असती तर मी तुम्हाला हे व्हॉट्सअपला पाठवले नसते आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट पण केला नसता, पण तुम्ही मला पोलीस स्टेशनची धमकी देता. त्याच्यावरती नेत्याने माफीच मागितली, सॉरी तसं काही नाही आणि तुम्हाला वाईट वाटत असेल तर माफी मागतो, पण तुम्ही माझ्याशी एक वेळ बोला असं म्हणून पुन्हा नेत्याने कॉल करायला सुरुवात केली. मी नाही बोलू शकत असं ब्लॅकमेलरने स्पष्ट सांगितलं. हेच तर तुम्ही फिरवून बोलत आहात, तुम्ही माझ्याशी बोलत नाही त्यामुळे मी सांगितले भेटू ते पण तुम्ही नाही सांगत आहात. तुम्ही मला माझं सामान देण्यासाठीच कॉन्टॅक्ट केलाय ना, असा प्रश्न नेत्याने विचारला. हो, तुमचे सामान तुम्हाला द्यायचे आहे म्हणूनच कॉन्टॅक्ट केलाय, मग द्या ना, सांगा कुठे येऊ, मला याची डिमांड हवी आहे. ब्लॅकमेलरने थेट डिमांड ठेवली. हो ते मी समजलो, बोला तुम्ही, सांगितले तुम्हाला, आता काय बोलायचं? हो तर काय पाहिजे सांगा आणि सामान माझ्याकडे पूर्ण भेटेल, कॉपीसुद्धा कुठे नाही राहिली पाहिजे. त्याच्यानंतर ब्लॅकमेलरने मेसेज केला, बघा एक विषय सांगतो, हे जर मी तुमच्या विरोधी वाल्यांना दिलं तर ते मला काही देऊ शकते आणि चार ते पाच महिन्यांनंतर election आहे, तुम्ही उभे देखील राहणार आहात. अरे बाबा, तुझी आणि माझी काय दुश्मनी आहे, तू मला सांग काय पाहिजे ते. त्याच्यानंतर ब्लॅकमेलरने डिमांड केली दोन कोटी. काय वेडा आहेस का? काय पण नको सांगू दादा, कमीच सांगितलेच साहेब, हे जर व्हायरल होऊन द्या ना. कोण करणार व्हायरल आणि व्हायरल करायचा विषय काय काढणार? माझ्या मोबाईलवर हे पाहि पाहिल्यानंतर चहा पाणी कोणाशी बोलणं हे सर्व विसरलोय असं नेत्याने त्याला मेसेज करून सांगितलं.
मी सांगतोय साहेब तुम्हाला. हो, पण कशाला सांगतो दादा, माझ्या मतदारसंघात माझी खूप इज्जत आहे आणि सर्वात महत्त्वाचा हा विषय जर माझ्या घरी माहीत झाला तर मी कुठलाच नाही राहणार. तुला काय पाहिजे व्यवस्थित सांग, मी देण्यास तयार आहे. फक्त हात जोडून रिक्वेस्ट करतो, माझं सामान मला दे आणि तुझ्याकडे काहीही ठेवू नको. नेत्याने स्पष्टपणे विनंती केली. मला एक सांग, तू व्हिडिओ क्लिप काढले याचा अर्थ तू माझ्या जवळचाच आहेस, कारण तिथे कोणाची यायची हिंमत होऊ शकत नाही आणि तू तिथे पोचला आणि तू सांगत आहेस की सात आठ महिने झाले तू शूट करत आहे. त्याच्यानंतर पुन्हा व्हिडिओ कॉल सुरू झाले. साहेब, मी तुमच्यासोबत साध्या कॉलवरती नाही बोलू शकत आणि तुम्ही मला व्हिडिओ कॉल करताय. साहेब, तुम्हाला वस्तू पाहिजे की नाही? तुम्ही जर चौकशी करणार तर मी काही करू शकत नाही. ठीक आहे, मनामध्ये आलं मी तुला विचारलं, पुढे काय करायचं ते सांगा, असं ब्लॅकमेलरने सांगितलं. नेत्याने सांगितलं की एक लक्षात घे, मी तसा व्यक्ती नाही. तू जर माझ्या जवळचा असेल तर तुला सांगायची काही गरज नाही. मी विनाकारण साहेबांचं ऐकून तिथे आलो. याचा अर्थ हा नेता त्याच्यापेक्षा मोठ्या नेत्याचं ऐकून त्या ठिकाणी गेलाय हे स्पष्ट झालंय. आणि तिथे आता जात सुद्धा नाही, कितीतरी दिवस झाले. हो, तुम्ही आता नाही जात, पण त्याला काय उपयोग? आणि तुम्ही साहेबांसोबत आलात ते बरोबर आहे. मग तुम्ही एक ना दोन दिवस किंवा आठ दिवस, एक महिना नंतर तुम्ही बंद केलं असतं ना, पण तुम्ही एक वर्ष झाले तिथे गेलाय. त्याच्यानंतर नेत्यांनी माझी खूप मोठी चूक झाली हे मान्य केलं आणि यापुढे असं होणार नाही असं देखील सांगितलं. मला कशाला सांगताय हे, पुढे काय करायचे ते सांगा. एक वाजल्यापासून आपल्यासोबत चॅटिंग करत आहे, आता चार वाजत आहे. त्याच्यानंतर नेत्याने आपण भेटूया अशी रिक्वेस्ट केली. साहेब, मी तुम्हाला माझे म्हणणे सांगितलंय, तुम्ही विचार करा आणि मला सांगा. त्याच्यानंतर मी तुला वीस देतो, म्हणजे वीस लाख देतो असं नेत्याने सांगितलं. त्याच्यानंतर साहेब नाही होणार असं स्पष्ट मत ब्लॅकमेलरने केलं. आता चॅटिंग चालू आहे, मग कॉल कशाला करताय साहेब, असं देखील त्याने विचारलं. एक वेळ माझ्याशी बोल अशी रिक्वेस्ट नेत्याने केली नाही. त्याच्यानंतर वीसची रक्कम पंचवीसवर गेली, पंचवीसची रक्कम पन्नासवर गेली, पण ब्लॅकमेलर ऐकत नव्हता. त्याच्यानंतर ब्लॅकमेलरने सांगितलं की ठीक आहे, एक सत्तर द्या, तीस कमी केले, म्हणजेच एक कोटी सत्तर लाख रुपयाची मागणी ब्लॅकमेलरने नेत्याकडे केली. त्याच्यानंतर पुन्हा बार्गेनिंग सुरू झालं. चल एक मध्ये फायनल करूया, आता खूप झालं. आणि त्याच्यानंतर हात जोडले गेले. नाही साहेब, तुम्ही एवढे फोर्स करत होतात म्हणून तीस कमी केले. करा विचार आणि नंतर कळवा. नंतर नंतर काय कळवतोय हा विषय क्लिअर करा. ठीक आहे, मी तुम्हाला एक पन्नास देतो. त्याच्यानंतर वीससाठी तुम्ही विचार करताय, बरं कुठे यावं लागेल? तुम्ही माणूस पाठवा, मी त्याच्याकडे सामान देतो, तुम्ही स्वतः येऊ नका, असं ब्लॅकमेलरने सांगितलं. नको नको, मी व्यक्ती नाही पाठवत, मी स्वतः येतो. नाही साहेब, मी कोणावर विश्वास नाही करणार, असं नेत्याने सांगितलं. अहो साहेब, तुमचा विश्वासू माणूस पाठवा, तुम्हाला काय त्रास, मी आलो तर. साहेब तुम्ही माणूस पाठवा आणि त्या पेन ड्राईव्हला मी पिन नंबर टाकलेला आहे आणि व्यवस्थित पॅकिंग करून त्याला देतो. ठीक आहे, मी बघतो, असं नेत्याने सांगितलं. त्याच्यानंतर कोणाला दाखवू नका असं नेत्याने देखील विनंती केली. मी कोणाला दाखवत नाही आणि अजूनपर्यंत कोणाला माहितीसुद्धा नाही, पण एक लक्षात घ्या, माझ्यासोबत कुठल्याही प्रकारची धोकेबाजी नको, नाही होणार असं आश्वासन नेत्याने दिलं. नाही, मी सांगत आहे तुम्हाला, मला काही फरक पडणार नाही, पण असे जर झाले तर त्याचे परिणाम तुम्हालाच भोगावे लागतील. तुमची बदनामी झाली पाहिजे असा माझा हेतू नाही, म्हणून मी तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट केलाय, असं ब्लॅकमेलरने सांगितलं. काळजी करू नको, असं काही होणार नाही. ठीक आहे, तुम्ही व्यवस्था करा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन. हो, उद्या संध्याकाळपर्यंत मी व्यवस्था करतो. ठीक आहे, मी परवा कॉल करेन, असं ह्या दोघांमधलं संभाषण. ह्या संपूर्ण चॅटिंगमधून एक गोष्ट क्लिअर होते की ही घटना loksabha आणि विधानसभा निवडणुकीच्या काळामधील आहे, कारण याच्यामध्ये निवडणुकीला दोन तीन महिने आहेत असा उल्लेख आहे आणि हा नेता हा एका राजकीय पक्षाचा उमेदवार आहे, कदाचित तो निवडून देखील आला असेल. परंतु चॅटिंगमधील या नेत्याचा हा साहेब कोण आहे हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण त्याच साहेबाच्या नादाला लागून हा नेता बदनाम झालाय. त्यामुळे या बदनाम नेत्याचा हा साहेब कोण आहे हे मात्र समोर येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे राज्याच्या सायबर सेलने याची त्वरित नोंद घेऊन यामागील सत्य जनतेसमोर आणलं पाहिजे अशी मागणी आता बित्तम बातमीच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.